मतमोजणी झाल्याच्या नंतर सुरुवातीलाच काँग्रेसनं ओपनिंग केलेली आहे. Congress वंचित आघाडीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वि- विजयाचं जे आहे सातत्य करण्यास सुरुवात केलेली आहे. विजय जो आहे Congress वंचित आघाडीला मिळतो. आपल्यासोबत पत्रकार शशिकांत पाटील आहेत. मला सांगा, ओपनिंगच काँग्रेसनं धडाकेबाज केली आहे, विजयावर विजयाचे अ, निशाण उमटत आहेत, काय सांगा?
अ, काँग्रेसचा या ठिकाणी मोठा विजय होतानाचा दिसून येत आहे. प्रभाग चार, प्रभाग सात, प्रभाग दहा आणि प्रभाग तेराचे निकाल आपल्या हाती लागलेले आहेत. जवळपास अकरा ठिकाणी Congress आणि तीन जागा या वंचितनं जिंकलेल्या आहेत. काँग्रेसचं हित, लातूरचं हित Congress आणि वंचित हा जो नारा दिला होता अ, अमित देशमुख आणि प्रकाश आंबेडकरांनी, त्या नाऱ्याला लातूरकरांनी साथ दिल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. प्रभाग सोळामध्ये चारही जागा अ, भाजपला आलेल्या आहेत. त्याच्यामुळं अकरा जागा काँग्रेसला, तीन जागा वंचितला आणि चार जागा भाजपला असं सध्याचं अ, चित्र दिसत आहे. काल आपण जे एक्झिट पोल बघितले मतमोजणीनंतर, त्याच्यामध्ये Congress हे आघाडीवर असल्याची चर्चा होती, तसे एक्झिट पोल सुद्धा आले होते आणि त्याच्यानुसारच आता हे सर्व निकाल लागतानाच दिसून येत आहेत आणि हा ट्रेंड आता Congress आणि वंचित आघाडीकडे सरकताना दिसून येत आहे.
निश्चित स्वरूपात असं जर ट्रेन
निकाल हाती येण्याची आपण वाट बघूयात. आताच अ, या अ, निर्णयावर आपण अ, येणं थोडंसं घाईचं ठरेल. आणखीन काही वेळात, आणखीन अर्ध्या ते पाऊण तासामध्ये सर्वच निकाल स्पष्ट होणार आहे. Congress बहुमताकडे वाटचाल करते आहे का हे थोड्याच वेळात स्पष्ट अ, समजेल आपल्याला आणि भाजपची नेमकी काय स्थिती आहे हे सुद्धा लक्षात येईल. पण या सगळ्या गोष्टीमध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेसनं जे माहोल केला होता त्याला मतदारांनी अ, त्यांना अ, प्रतिसाद दिला नसल्याचं या आता आपण जे निकाल जाहीर केले त्याच्यावरनं दिसून येत आहे. अजून राष्ट्रवादी काँग्रेसचं खातं या चार पाच प्रभागाच्या निकालामध्ये कुठं उघडल्याचं दिसून आलेलं नाही.
निश्चित स्वरूपात या ठिकाणी पाहायला गेले तर राष्ट्रवादी काँग्रेसची हवा निघून गेलेली आहे, तर अ, या ठिकाणी भाजपला धोबीपछाड अ, होताना दिसून येत आहे आणि Congress अ, जी काँग्रेसची जी विजयी घोडदौड आहे ती पुढे पुढे जाताना दिसते आणि एकहाती सत्ता येण्याच्या वाटचालीकडे ही विजयी घोडदौड असणार आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.